नमस्कार मंडळी, महाशिवरात्र आलेली आहे आणि महाशिवरात्रीला आपल्याला मस्त वेफर्स करायचे म्हणजे चिप्स करायचे आहेत बटाट्याचे. आणि आपण बाहेरून जसे ताजे विकत आणतो ना, अगदी तशाच पद्धतीचे तुम्ही घरच्या घरी चिप्स करू शकता. विकत आणायची गरज पडणार नाही आहे. आपण काय म्हणतो, अगदी ताजे ताजे मिळायला लागले, तुम्ही ताजे ताजेच करू शकता. स्टोअर करून ठेवलेले सुद्धा आपल्याला चिप्स करायचे नाही, ताजे ताजेच करायचे. तर अगदी सोपे आणि तेलकट न होणारे, जास्त तेल न पिणारे मस्त असे आपले कुरकुरीत चिप्स जर करायचे असतील तर मी सांगितलेल्या टिप्स सहित तुम्ही चिप्स करा, तुमचे चिप्ससुद्धा असेच बनतील. तर ते कसे करायचे आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी काय केलं आहे, मी दोनच बटाटे घेतले. दोन बटाट्याचे भरपूर असे चिप्स तुम्हाला तयार होतील. आता या महाशिवरात्रीला तुम्ही खरंच ट्राय करून बघा, म्हणजे तुम्ही ट्राय केल्यानंतरच कळेल तुम्हाला आपले चिप्ससुद्धा बनतात. तर बटाट्याचे आपण दोन बटाटे घेतले, त्याचे साल काढून घ्यायचे आणि दोन्ही बटाट्याचे साल काढल्यानंतर आपल्याला मधोमध काय करायचे, बटाटे कापून घ्यायचे, साल बाजूला ठेवायचे. तर त्या अगोदर मी एक काम करून घेते, म्हणजे आपल्याला एक काम करायचं आहे जे महत्त्वाचं आहे ते. अर्धा चमचा मीठ घेतलं आहे आणि चांगलं तीन ते चार चमचे पाणी घ्यायचं आहे. आपल्याला मीठ आणि पाणी चांगले एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, हे फार महत्त्वाचं आहे. याने तुमचे चिप्स जे आहेत ते लाल पण होणार नाहीत आणि जळणार पण नाहीत आणि चवीला पण छान होतील. तर हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचे, जे बटाट्याचे आपण साल काढून घेतलेले होते त्याचे मधोमध काप करून घ्यायचे. काप करून घेतल्यानंतर तुम्ही म्हणाल असं का केलं आहे, अख्खे चिप्स का नाही केले? आपण थोडे केळीसारखे चिप्स करणार, आकार देणार आहोत, त्यासाठी आपण मधोमध काप करून घेतलेत बटाट्याचे. नंतर घ्यायची आपल्याला खिसणी. अलगद हाताने जितके पतले होतील तितके करायचे. थोडेसे माझे खिसणीचा आकार जो आहे थोडासा जाड आहे, त्यामुळे थोडेसे जाड पडत आहेत. जाड झाले तरी चालतील, फक्त तळायला वेळ लागेल. पतले जर असतील तर पटकन होतील. तर हे आपण बटाट्याचे चिप्स तयार करून घेतले. अगदी मीडियम झालेत माझे, एवढे काही जाडही नाही, खूप पातळही नाही, पण व्यवस्थित झालेले आहे. तर हे घ्यायचे आपल्याला एका भांड्यामध्ये. भांड्यामध्ये पाणी टाकून चांगले स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आणि धुवून घेतल्यानंतर एका कपड्यावरती आपल्याला त्याचं पाणी पूर्ण काढून घ्यायचे, म्हणजे कोरडे करून घ्यायचे आहेत. सांगायचं म्हणजे कोरडे करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी चांगले एका कपड्यावर घेतले, नरम कपडा आहे आणि अलगद हाताने आपल्याला दाबून घ्यायचे आहेत, नाहीतर मोडतील ते. तर अलगद हाताने आपल्याला काय करायचं आहे, त्याला असं प्रेस करून त्याचं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. थोडेसे कोरडे झाले, जास्त काही वेळ घालायचा नाही आहे, चांगलं दोन मिनिटात कोरडे होतील असं पुसून घ्यायचं आहे आपल्याला त्याला. तर हे झाले बटाट्याचे आपले चिप्स जे आपण करून घेतले करून घेतलेत काप, त्याचे काय झालं आहे ते पुसून घेतलेत म्हणजे कोरडे करून घेतलेत. कोरडे करून झाल्यानंतर आपल्याला तेल तापायला ठेवायचं आहे. तेल आपलं मीडियम तापलं तेव्हा आपल्याला हे चिप्स टाकायचे आहेत. जास्त कडक नाही करायचे, एकदम तेल तापून नाही घ्यायचं, मीडियम तापून घ्यायचं आहे, त्यामध्ये चिप्स घालायचे आहेत. चिप्स घातले की थोडं एक ते एक ते दीड मिनटं झालं ना, त्यावेळेस काय करायचं आपल्याला, एक ते दीड मिनटं झाल्यानंतर आपण जे पाणी करून घेतलेलं आहे ते पाणी घालायचं. लगेच नाही घालायचं, पण चांगलं एक ते दीड मिनटं झाल्यानंतर आपण ते पाणी त्यामध्ये घालणार आहोत.
तर एकसारखं त्याला फिरून घ्यायचं आहे आणि फिरून घेतल्यानंतर मी चमच्याच्या सहाय्याने आपण मिठाचा आकारानं आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्ही म्हणाल तसा आकार कसा करायचा आहे, तर मी चांगले एका बटाट्याचे चिप्स घालून घेतले, त्याला घालते दोन चमचे पाणी. म्हणजे मीठ आपल्याला जास्त खारटही नको, तर दोन चमचे पाणी घालायचं आहे, जे मिठाचं पाणी करून घेतलेलं आहे ते. तर जास्त नाही घालायचं, नाही तर तुमचे खारट चिप्स होतील, त्यामुळे दोनच चमचे घालायचे एका बटाट्याला. तर हे झालं आपलं पाण्याचं आणि मिठाचं प्रमाण व्यवस्थित. आणि तळताना आपल्याला थोडा वेळ लागेल, त्यासाठी सस्पेन्स हा फार महत्त्वाचा आहे. तुम्ही म्हणाल लगेच कुरकुरीत झाले पाहिजेत, लगेच तळायला तळायला चांगले तीन ते चार मिनटं एका बॅचला लागतातच. तर काय करायचं आहे तुम्ही, याच्यापेक्षा मी जे घातले ना त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही एवढ्या तेलामध्ये टाकू शकता, एका वाटी तेलामध्ये. फक्त आपल्याला एकसारखे ते तळता येतील. आणि हो, ज्यावेळेस आपण मिठाचं पाणी तयार करून घालतो ना, ते एकमेकांना चिटकत नाही, ते पण टिप्स फार महत्त्वाची आहे. त्या पाण्यामुळे बटाटे तळताना एकमेकाला चिपकत नाहीत, म्हणजे स्टार्चसारखं तयार होतं, म्हणजे कडक व्हायला सुरुवात होते. तर ज्यावेळेस आपल्याला वाटतं ना की आता तळायला लागलेले आहेत, म्हणजे हलके हलके व्हायला लागले, त्यावेळेस लगेच वरती येतात आणि तळण्याचा जे तेलामध्ये तळण्याचं जे सुरू असतं त्याचं म्हणजे काय म्हणतात त्याला, तळणं सुरू असतं त्यावेळेस थांबतं ते, तेल अगदी शांत झाल्यासारखं वाटतं. त्यावेळेस असं समजून घ्यायचं आहे की आपले चिप्स तळायला तळत झालेले आहे. तर आता पूर्ण तेल शांत झाल्यानंतर म्हणजे चिप्स अगदी वरती आल्यानंतर आपले मस्त असे चिप्स तळून झालेले आहेत. आपण पॅकेटमध्ये खुल्ले म्हणजे ताजे जे आणतो ना, एक किलो दीड किलो का अर्धा किलो घेऊन येतो किंवा एक पाव घेऊन येतो, ताजे ताजे तळताना तशाच टाईपचे आपण हे चिप्स केलेले आहेत. आहेत ना करायला सोपे. तर अशाच प्रकारे मी हे सुद्धा दुसरी बॅच जे बटाटे आहेत, दुसरा बटाटा जो आपण खिसून घेतला आहे तो पण मी तेलामध्ये टाकला आहे. तर यालासुद्धा तीन ते चार मिनटं आपल्याला लागतीलच. तर हे सुद्धा आपल्याला झाऱ्याच्या साह्याने एकदा तळून घ्यायचं आहे आणि तळून घेतल्यानंतर तीच प्रोसिजर करायची. म्हणजे काय करायचं आहे, तसंच करायचं आहे, आपल्याला मिठाचं पाणी त्यामध्ये घालायचं आहे. तर व्यवस्थित आपल्याला इथे तळून घ्यायचं आहे. तळताना मी तुम्हाला सांगितलं वेळ लागेल, त्यामुळे व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. तर आतासुद्धा मी दोन चमचे पाणी घालते, जास्त खरट नको आहे, तर दोन चमचे आपण पाणी घातलेलं आहे. तर पाणी घातल्यानंतर परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स केलं की आपले बटाटे चांगले कुरकुरीत व्हायला लागतात. तर जोपर्यंत हलके होत नाही, तेलात तळणं बंद होत नाही, तोपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे. म्हणजे काय होईल, आपले चिप्स चांगले कुरकुरीत राहतील. दोन ते तीन दिवस चांगले, म्हणजे आठ दिवससुद्धा तेल चिप्स चांगले राहतात, काहीच प्रॉब्लेम नाही. पण कितीही करा, हे चिप्स केल्यानंतर उरतच नाही, तशा प्रकारचं चिप्स आहे ते. ताजे ताजे चिप्स पूर्ण किती एका किलोचे करा, कितीही करा तुम्ही, पूर्ण खाल्ल्या जातात, तर अजिबात उरत नाहीत. तर नक्कीच या महाशिवरात्रीला असे चिप्स तुम्ही ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल हे चिप्स कसे झाले. तर घरच्या घरी ताजे आणि तुम्हाला जो फ्लेवर द्यायचा असेल तुम्ही तो देऊ शकता. मी नॉर्मल ठेवलेले आहेत सध्या. तर तुम्हाला याला लाल मिर्च पावडर, आमचूर पावडर तुम्ही टाकून घेऊ शकता, अगदी मस्त लागतील. मीठ घालायची गरज नाही, कारण आपण ऑलरेडी तेलामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे वरतून मीठ घालायचंच नाही आहे. तर अजिबात तेलकट न होणारे, कुरकुरीत बाहेरून जसे आणतो तशाच टाईपचे आपले हे चिप्स तयार झालेले आहेत. तर ही अगदी सोपी आणि झटपट होणारी recipe आहे, नक्कीच ट्राय करा. स्वस्तात आणि भरपूर होणारे चिप्स आहेत, म्हणजे आपण किलोनं विकत आणतो त्याच्यापेक्षा आपल्या एका किलोच्या बटाट्यामध्ये तुम्हाला अगदी भरपूर असे चिप्स तयार होतील. तर नक्कीच ट्राय करून बघा. जर तुम्हाला माझी चिप्स करण्याची पद्धत आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.